तुम्ही कधी वांग्यामध्ये हरभऱ्याची डाळ भरली आहे का? अर्थात नसनच भरली, कारण आज मी तुमच्यासाठी नवीन मस्त अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. नेहमीच तुम्ही वांग्यामध्ये खोबरं किंवा कांदा याचं वाटण भरता, पण आज आपण काहीतरी वेगळं करणार आहोत. तर चला खूप वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
इथे पहा मी वांगी घेतलेली आहे. तर इथे मी 5 वांगी घेतलेली आहेत. तर इथे मला 3 माणसांसाठी ही रेसिपी करायची होती म्हणून मी 5 वांग्यांचा वापर केलेला आहे. तर आपल्याला वांगी कट करून घ्यायची. वांग्याचं देठ संपूर्ण कट नाही करायचं, अगदी थोडंसं कट करायचं आहे. त्यानंतर वांगं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. वांगं कट केलं की लगेच आपल्याला पाण्यामध्ये घालायचं. इथे पहा मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला कट केलेलं वांगं घालायचं आहे, म्हणजे वांगं काळं पडणार नाही. तर चला अशाच पद्धतीने इथे मी सगळी वांगी कट करून घेणार आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण वांग्याची एकदम वेगळी किंवा खूपच वेगळी म्हटलं तरी चालणार आहे. आज मी तुम्हाला मस्त अशी रेसिपी दाखवणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही सगळी वांगी माझी कट करून झालेली आहे. तर वांग्याचा आपण एका साईडला ठेवून देऊया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 7 ते 8 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण पाकळ्या घातला की त्यानंतर आपल्याला आलं घालायचं आहे. लसूण आणि आलं घातलं की आपल्याला थोडासा पुदिना घालायचा आहे. खूप जास्त पुदिना नाही घालायचा, अगदी 10-12 पानं आपल्याला पुदिन्याची घालायची आहे. पुदिना घातला की त्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातली की इथे पहा मी 2 तासभर डाळ भिजवून घेतली होती हरभऱ्याची. तर भिजल्यानंतर ती अर्धी वाटी झालेली आहे. तर आपल्याला भिजलेली हरभऱ्याची डाळ घालायची आहे. इथे मी 2 चमचे डाळ भिजत घातली होती, भिजल्यानंतर ती अर्धी वाटी डाळ झालेली आहे. तर आपल्याला हे सगळं साहित्य एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि जाडसर आपल्याला इथे वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मी जाडसर हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. खूप जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं आपल्याला जाडसरच करायचं आहे. तर चला एका प्लेटमध्ये आपण हे सगळं वाटण काढून घेऊया. खूप वेगळ्या पद्धतीने हरभऱ्याची डाळ भरून आपण वांग्याचं मस्त असं काहीतरी वेगळं बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे पाहू शकता एका प्लेटमध्ये सगळं वाटण काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. तर अर्धा चमचा हळद घालायची आहे, 1.5 चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा धना पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे. तुम्ही गोडा मसाल्याच्या ऐवजी कोणताही गरम मसाला वापरला तरी या ठिकाणी चालणार आहे. तर चला सगळे मसाले घातले की पदार्थाची चव वाढवण्यासाठी आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हरभऱ्याची डाळ वापरलेली आहे त्यामुळे आपल्याला अगदी अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातलं की आपण जो पदार्थ करणार आहोत तो अगदी चटपटीत होण्यासाठी आपल्याला एकदम चतकूर लिंबू त्यामध्ये पिळायचा आहे आणि सगळे मसाले आपल्याला छान हाताने मिक्स करून घ्यायचे आहे.
तर चला, व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पहा, सगळे मसाले हाताने मिक्स केले की आपल्याला ह्या वांग्यामध्ये भरायचे आहे. एकदम वेगळी रेसिपी आहे, तुम्ही यापूर्वी कधी केली नसेल किंवा खाल्लीसुद्धा नसेल. एकदा केली ना हो तर तुम्ही नेहमीच कराल आणि वांगं नको नको म्हणणारे सुद्धा मागून मागून खातील आणि एका चपातीच्या ऐवजी 2 चपात्या तर नक्कीच खातील. तुम्ही अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनला सुद्धा देऊ शकता आणि खूप वेगळ्या पद्धतीने आज आपण केलेली आहे, त्यामुळे अगदी सगळेजण आवडीनेच खातील. तर चला, व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घ्या. आपल्या चॅनलवर वांग्याच्या खूप साऱ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. अगदी सोप्या पद्धतीने अगदी झटपट होतात आणि न खाणारेसुद्धा वांगं खातील एवढ्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ पाहिले नसतील ना तर प्लीज एकदा नक्कीच जाऊन पहा. तर इथे पाहू शकता सगळ्या वांग्यांमध्ये आपला मसाला भरून झालेला आहे. तर चला, वांग्याचं एका साईडला ठेवूया. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कढईमध्ये तेल घातलं की आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला छोटा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की छोटा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी दोन्हीसुद्धा तडतडलं की त्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा तेलामध्ये छान तडतडला की इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा उभा कट करून घेतला होता. आपल्याला कांदा घालायचा आहे आणि तो सुद्धा तेलावर छान असा परतवून घ्यायचा आहे. नेहमीच तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वांग्याची भाजी करत असता, पण एकदा माझ्या पद्धतीने करून तर पहा. एकदा केली ना तर तुम्ही नेहमीच कराल. तर पहा, तेलावर कांदा छान अगदी परतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा कांद्यावर छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा आणि टोमॅटो छान अगदी परतवून घेते. तुम्हाला जर हरभऱ्याची डाळ वापरायची नसेल त्या ठिकाणी तुम्ही मुगाची डाळ किंवा मसूर डाळसुद्धा वापरू शकता. त्या डाळींनीसुद्धा वांगं अगदी छान होतं, पण हरभऱ्याची डाळ घातली ना तर वांग्याला अगदी छान अशी चव येते. तर इथे पाहू शकता तुम्ही कांदा आणि टोमॅटो छान परतलेला आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे. तुम्ही किचन किंग मसाल्याच्या ऐवजी जो सब्जी मसाला मिळतो बाजारामध्ये तो वापरला तरी चालणार आहे. तर चला, किचन किंग मसाला घातला की तो सुद्धा आपल्याला छान 1 मिनिटभर परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जी वांगी मसाला भरली होती ती आपल्याला त्यावरती घालायची आहे आणि 2 मिनटं कांदा आणि टोमॅटोवर छान परतवून घ्यायचा आहे. वांगी घातली की जो वांग्यामधला मसाला थोडासा उरला होता तो सुद्धा मी या ठिकाणी घातलेला आहे. तर चला, तेलावर वांगी छान अशी परतवून घेऊया.
इथे डाळ आपण भिजत घालून घेतली होती, त्यामुळे फारसा वेळसुद्धा लागणार नाही डाळ शिजायला. कांद्यावर आणि टोमॅटोवर वांगी आपल्याला 2 मिनटं छान अशी परतवून घ्यायची आहे. वांगी तेलावर अगदी छान परतली की ती शिजल्यासुद्धा लवकर जातात. तर पाहिजे वांगी छान परतवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला कढईवरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावरती आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. झाकणावरचं पाणी थोडंसं गरम झालं की ते आपण वांग्यामध्ये घालणार आहोत. तर पाहिजे झाकणावरचं पाणी छान अगदी गरम झालेलं आहे. तर आपल्याला थोडंसं पाणी हे वांग्यामध्ये घालायचं आहे आणि परत छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तेवढी ग्रेव्ही तुम्ही वांग्याची करू शकता, कारण आपण डाळ वापरलेली आहे त्यामुळे ह्याला घट्टसरपणा येईलच. त्यामुळे तुम्ही ग्रेव्हीसुद्धा करू शकता किंवा तुम्हाला सुक्कं ठेवायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी सुक्कंसुद्धा ठेवू शकता. पाणी घातलं की आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला वांगं छान अगदी शिजवून घ्यायचं आहे. तर चला इथे मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. मस्त असं वांगं शिजलेलं सुद्धा आहे आणि वांग्याला रंग देखील खूप सुंदर आलेला आहे. ह्या वांग्याच्या भाजीचा वास अगदी घरभर सुटला होता. झाकण काढल्याबरोबर असं वाटलं की पटक्याने ताटामध्ये घ्यावं आणि गरमागरम भाकरी संगही वांगं खावं. खरंच एकदा ह्या पद्धतीने वांगं करून तर पहा. तर वांगं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशी भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत छान हे वांगं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर चला हरभरा डाळीपासून बनवलेले भन्नाट वांगं तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही ते पाहू शकता, मी तुम्हाला जवळनंसुद्धा वांगं दाखवलेलं आहे. वांग्याला रंग खरंच खूप सुंदर आलेला आहे. तर चला तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.